आघाडीचे उमेदवार जयश्रीताई शेळके यांच्या विजयासाठी महाविकास आघाडीच्या घटक पक्षांनी आवळली वज्रमूठ. बुलढाणा विधानसभा मतदारसंघाच्या महाविकास आघाडीच्या उमेदवार जयश्री शेळके यांच्या प्रचारार्थ अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे महासचिव मुकुल वासनिक यांची भव्य अशी पदयात्रा काढण्यात आली. बुलढाणा शहरातील विजयनगर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करून तसेच बुलढाणा शहराचं ग्रामदैवत असलेल्या मोठी देवीचे दर्शन घेऊन या रॅलीला प्रारंभ करण्यात आला. ही रॅली त्रिसरण चौक येथून H D F C bank मार्गे चिंचोले चौक मार्गे संत गजानन महाराज यांचे दर्शन घेऊन ही रॅली मार्गक्रमण करत संगम चौक मार्गे जयस्तंभ चौक येथे पोहोचली व जयस्तंभ चौक येथील गांधी भवनात उपस्थित मान्यवरांनी मार्गदर्शन केले. या रॅलीत महाविकास आघाडीचे घटक पक्ष असलेले अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे महासचिव मुकुल वासनिक, नरेंद्र खेडेकर, जिल्हा संपर्क प्रमुख शिवसेना जिल्हा प्रमुख जालिंदर बुधवत, माजी आमदार हर्षवर्धन सपकाळ, संजय राठोड, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस उपाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हा कार्याध्यक्ष नरेश शेळके, प्राध्यापक डी एस लहाणे, समाजभूषण दिलीपराव जाधव, युवक काँग्रेस महाराष्ट्र प्रदेशचे सचिव संतोष पाटील, रवी पाटील काँग्रेस प्रवक्ता तथा महाविकास आघाडीच्या उमेदवार जयश्री शेळके व महाविकास आघाडीचे घटक पक्ष असलेले शिवसेना उबाठा व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी तथा काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी व कार्यकर्ते या रॅलीत मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. विशेष म्हणजे यात महिलांचा मोठा सहभाग बघायला मिळाला.
फोटो फोटो नंतर काढा. चला चला चला.
चौकात.
जयश्रीताई तुम आगे बढ़ो, जयश्रीताई तुम आगे बढ़ो. जयश्रीताई तुम आगे बढ़ो, जयश्रीताई तुम आगे बढ़ो.
बटन दाबून जयश्री सुनील शेळके यांना प्रचंड बहुमताने विजयी करा.